आज आपण मोड आलेल्या नाचणीपासून वड्या बनवणार आहोत. या वड्या कढी आणि खिचडीसोबत विशेष करून खाल्ल्या जातात. येथे मी चौकोनी वड्या बनवल्यात. या वड्या पॅटीसप्रमाणे वेगवेगळ्या आकारातही बनवता येतात. याची जर गोल टिक्की बनवली तर तुम्ही याचं बर्गरसुद्धा बनवू शकता. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या नाचणीपासून वड्या बनवणार आहोत. खमंग लागतात आणि खुसखुशीत होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आहे आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. त्याचसोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. यासाठी मी येथे एक छोटी वाटी भरून नाचणी घेतली आहे. नाचणी चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे आणि दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. नाचणी चांगली धुतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि परत त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून दहा बारा तास नाचणी अशीच भिजत ठेवायची आहे. बारा तासानंतर झाकण काढून बघूयात, नाचणी व्यवस्थित भिजल्या गेली आहे. त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने नाचणी व्यवस्थित धुवून घ्या. चाळणी घ्यायची, चाळणीवरती एक कपडा ठेवायचा आहे. या कपड्यावरती ही नाचणी ओतून त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. कोणत्याही धान्याला मोड आणताना त्या धान्यामध्ये पाणी अजिबात राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. ही नाचणी कपड्यावरती व्यवस्थित पसरून ठेवा, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण निथळून खाली पडेल व नाचणीला मोडसुद्धा छान येतील. याच्यावरती झाकण ठेवायचे आणि रात्रभरासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता नाचणीला अगदी व्यवस्थित मोड आलेले आहेत. हे बघा, सुंदरच दिसत आहेत आणि अगदी परफेक्ट असे मोड आलेत. याच्या वड्या बनवण्यासाठी लागणारं पुढचं साहित्य बघूयात. भरपूर कोथिंबीर घेतली आहे. येथे एक कांदा बारीक कट करून उन्हामध्ये सुकून घेतलाय, चांगला सुकलेलाच कांदा हवा. दहा बारा कढीपत्त्याची पानं, दहा बारा लसूण पाकळ्या आणि आवडीनुसार किंवा चवीनुसार हिरव्या मिरच्या. सुरुवातीला ही नाचणी मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. यामध्ये एक छोटा चमचा हळद, जिरे, हिंग, त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, वाळलेला कांदा आणि चवीनुसार मीठ टाकायचे. थोडंसं पाणी टाकून अगदी बारीक असं वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर या पद्धतीनं दिसते, बघू शकता. हे सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपण प्रत्येकी एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत आणि परत एकदा हे पीठ अगदी व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. फार पातळ किंवा फार दाट नको. एक चमचा तेल टाकायचे. ज्या पद्धतीने आपण ढोकळ्यासाठी पीठ बनवतो अगदी तसंच पीठ बनवायचे. तोपर्यंत एका भांड्याला तेलाचा हात लावून घेऊयात. तेल लावून घेतल्यानंतर हे तयार मिश्रण या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे.
कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून त्याच्यावरती स्टँड ठेवायचे आणि या स्टँडवरती हे भांडं ठेवून मंद आचेवरती वीस मिनिटं वाफवून घ्यायचे. वीस मिनिटानंतर झाकण काढून बघूयात. अगदी व्यवस्थित वाफल्या गेले. पूर्ण थंड करून घ्या. त्यानंतर त्याच्या कडा मोकळ्या करून घ्या आणि ज्या पद्धतीने आपण ढोकळा चौकोनी आकारामध्ये कट करतो अगदी तशाच या वड्या करून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, वड्या अगदी मस्त झाल्यात. या तयार वड्या तुम्ही नुसत्यासुद्धा खाऊ शकता किंवा शालो फ्राय, डीप फ्राय कशाही पद्धतीने बनवा, छानच लागतात. पण येथे मी एक तवा गरम करायला ठेवलाय. तव्यावरती थोडंसं तेल टाकलंय. तेलावरती मोहरी आणि जिरे चांगले व्यवस्थित तडतडून घेतलेत आणि या वड्या ठेवून खालच्या बाजूने हलक्याशा ब्राऊन रंग येईपर्यंत आणि चांगला कडकपणा येईपर्यंत परतून घ्यायच्यात. त्यानंतर पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीनं करून घेऊयात. थोड्या थोड्या करून सगळ्या वड्या अगदी व्यवस्थित तेलावरती परतून घेतल्यात. बघू शकता रंगही सुरेख आलाय, दिसायलाही छानच दिसतायत, तितक्याच चवीला सुद्धा मस्त खमंग अशा लागतात. याच पद्धतीनं जर तुम्ही मुलांना बर्गर करून दिलं तर मुलं अगदी आवडीनं खातील. पौष्टिक अशी रेसिपी आहे. या पद्धतीनं झणझणीत आणि खमंग अशा मोड आलेल्या नाचणीच्या वड्या तयार आहेत. या वड्या टोमॅटो सॉस, केचप किंवा नुसत्या खाल्ल्या तरीही छान लागतात, पण याची जोडी आहे कढी आणि खिचडी सोबत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.